नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश. सध्या आपण आलेलो आहे कृषी विभाग CHANDUR रेल्वे जिल्हा अमरावती या ठिकाणी. कृषी विभाग CHANDUR रेल्वे जिल्हा अमरावती या ठिकाणी आलो असता यावेळी धामणगाव विधानसभा क्षेत्राचे माजी आमदार वीरेंद्रभाऊ जगताप तसेच काँग्रेसचे समस्त कार्यकर्ते या कृषी विभागामध्ये यांनी धडक दिलेली आहे. नेमकी कशाची धडक दिलेली आहे आता आपण जाणून घेऊया. साहेब, जो वीरेंद्रभाऊंनी जो तुम्हाला एक प्रश्न म्हणजे अळीबद्दल सांगितलं, प्रादुर्भावाबद्दल, याच्यावर तुम्ही शेतकऱ्यांसाठी तालुक्यात आणि धामणगाव विधानसभा क्षेत्रात शेतकऱ्यांसाठी काय उपाययोजना करणार?
आता सर्व शेतकरी बांधव तसेच माजी आमदार वीरेंद्रभाऊ जगताप यांनी हे जे अळी आणलेली आहे हे हुमणी अळी म्हणून आहे आणि या अळीनं जर पिकांचे मुळं जर खाल्ले तर पीक पूर्णपणे वाळून जाते व नष्ट होते आणि हे फास्ट प्रक्रिया होते. त्यामुळे यावर तात्काळ उपाययोजनासाठी आम्ही वरिष्ठ कार्यालयाशी चर्चा करतो याबाबत आणि तात्काळ औषधोपचार याच्यावर फवाऱ्याबाबत काय आहे ते त्याचा निकष करून आम्ही हे ठरवतो.
आणि संजय आमदारांनी या ठिकाणी भेट दिली असता हे तुम्हाला हुमणी अळी माहिती पडली. यापूर्वी कृषी विभागा नात्याने आपल्याला हे अळीचा प्रादुर्भाव माहीत पडला नव्हता का? काही शेतकऱ्यांनी तक्रार आल्या का नाही आल्या, काय सांगा?
नाही, त्याबद्दल काही तक्रारी आल्या नाही. आम्ही तसं मंडळमार्फत कृषी सहाय्यकामार्फत माहिती घेतली होती किंवा हुमणी अळीचा प्रादुर्भाव आहे का, पण त्यांच्याकडनं रिपोर्ट हा निरंक आलेला होता, तो आम्ही पाठवला होता वर. त्याबद्दल आम्हाला विचारणा वरून झाली होती.
या जो प्रादुर्भावाबद्दल, ह्या हुमणी अळीच्या प्रादुर्भावाबद्दल तुमचं पुढचं पाऊल, कृषी विभाग या नात्याने तुमचं पुढचं पाऊल काय राहील?
याच्यात लगेचच शेतामध्ये पाहणी केल्या जाईल. यामध्ये शास्त्रज्ञ घातखेडचे तसेच वरिष्ठ अधिकारी यांच्यामार्फत तसेच गावातील कृषी सहाय्यक पाहणी करून तसा अहवाल शासनाला पाठवण्यात येईल.
आज शेतकऱ्यांच्या हितासाठी तुम्ही या ठिकाणी धडकलेल्या शेतकऱ्यांसाठी आणि जो हुमणी अळीचा प्रादुर्भाव संपूर्ण शहर तालुक्यासह शहरामध्ये जो शेतामध्ये होऊ घातलेला आहे याबद्दल आपण काय सांगाल?
नाही, मलाही या हुमणी अळीचा प्रादुर्भाव झाला हे माहीत नव्हतं, पण वेणी गणेशपूरच्या आमच्या कार्यकर्त्यांचे मला फोन आले आणि त्यांनी सांगितलं का भाऊ खरगेच्या खरगे वाळून राहिले आणि झाड सोयाबीनचं वाळलेलं दिसते, तुरीचं वाळलेलं दिसते, पराठीचं वाळलेलं दिसते, त्याच्या खाली जर 2-3 बोटं उकरलं तर त्याच्यात अशी जाडी अळी दिसते. आणि म्हणून मी स्वतः शेतात गेल्यानंतर आज उकरून पाहिलं तर माझ्या निंदणाऱ्या बायांनीच मला ही अळी आणून दिली आणि म्हणून माझ्या गावचे नारायण मोडक यांना मी त्या अळ्या इथं आणायला लावल्या शेतात सापडलेल्या. आणि हा जर प्रादुर्भाव वेणी गणेशपूर तालुका नांदगाव तिथपासून जवळ्यापर्यंत आला तर सर्व चांदूर धामणगाव नव्हे तर अमरावती जिल्ह्यामध्ये हा प्रादुर्भाव असलाच पाहिजे आणि आहे. पण कृषी खात्याला माहीत नाही हे कृषी खात्याचं वराती मागून घोडे किंवा कृषी खातं पूर्णपणे झोपलेलं आहे हा त्याचा अर्थ होतो. यांचे कृषी सहाय्यक कुठं फिरतात, शेतकऱ्यांच्या शेतात जातात का, तिथं काही माती उकरून पाहतात का? म्हणजे पहिले गोगलगाईनं आमचं दुकान लंब केलं, गोगलगाईचे फवारे मारता मारता शेतकरी परेशान. रोही, रानडुक्कर याच्यापासून तुरी वाचवता वाचवता आणि गोगलगाईपासून पराठी वाचवता वाचवता शेतकऱ्यांच्या नाकीच्याने फुटाणे आले. आता अशा परिस्थितीत जर हे सोयाबीन वाळायला लागलं आणि खरगेच्या खरगे पडून जर हे येणाऱ्या 4-8 दिवसात पूर्णपणे उद्ध्वस्त होणार असेल तर माझी मागणी आहे की शासनाने तात्काळ 24 तासाच्या आत कृषीमंत्री, मुख्यमंत्री, पालकमंत्री यांनी यामध्ये तातडीनं बैठक घेऊन ज्या भागामध्ये आता जसं वेणी गणेशपूर आहे या भागामध्ये तात्काळ पालकमंत्र्यांनी भेट दिली पाहिजे, शेतकऱ्यांच्या बांधावर गेलं पाहिजे, कृषी सहाय्यकांनी सगळ्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये फिरलं पाहिजे. ऑफिसमध्ये बसून म्हणजे आज तर अशी गत आहे का SDO ऑफिसमध्ये नाही आणि तहसीलदारी ऑफिसमध्ये नाही. सोमवारी सगळ्या अधिकाऱ्यांनी मुख्यालयी राहिलं पाहिजे, शुक्रवारी आणि सोमवारी. हे अधिकारीच कार्यालय राहत नाही, शासनाचं नियंत्रण नाही, अधिकारी मोकाट सुटलेले आहे आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकरी पुरता भरडून निघालेला आहे, मरून गेलेला आहे आणि अशा परिस्थितीत त्यानं पिकवलेल्या शेतमालाला भाव नाही. 13,000ची तूर 6,000वर आली, 7,000चं सोयाबीन 3,500वर आलं, 12,000चा कापूस 6,000वर आला. हरभरा काही ना काही बरा आहे कारण आयात नाही. तेव्हा हे सगळं शेतकऱ्यांना पिचकून पिचकून मारून टाकण्याचं सरकारचं षडयंत्र आहे आणि शेती तुम्ही विकून टाकली पाहिजे, शेती तुम्ही करू नये आणि अदानी अंबानीच्या ताब्यात देऊन मल्टीनॅशनल कंपन्या स्थापन करून हा शेतकरी उद्ध्वस्त करण्याचं हे सरकारचं षडयंत्र आहे असा आमचा स्पष्ट आरोप आहे.
करणार तुम्ही तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी या अळीबद्दल?
याची आता लगेच पाहणी करू आणि त्यानंतर शास्त्रज्ञामार्फत जे काही उपाययोजना ठरवल्या जाईल ते आम्ही शेतकऱ्यांना पुरवण्याचा प्रयत्न करू.